तर कसं काय मैदान बरोबर?
मैदान म्हणजे सुपर फास्ट पुसेगाव नंतर दुसरा नंबर म्हणजे आमच्या नाशिक जिल्ह्याचा आर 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 सगळ्याची वाट लावणारा मैदान आहे आमचं.
खतरनाक खतरनाक.
खतरनाक.
तर चला तर मित्रांनो, आज पण आपण पिकअपमध्ये चाललेलो आहोत बैल घेऊन. खूप मोठं असं मैदान आहे, तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा मित्रांनो. तर चला पोहोचलच आता आपण.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो. तर आपण आलेलो आहे खोपटी या मैदानामध्ये. सुंदर असं मैदान आहे मित्रांनो. चला तर मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा. आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
तर सिन्नरपासून बारा किलोमीटरवर असणारे हे खोपडी हे मैदान आहे मित्रांनो. नाशिक जिल्ह्यातील प्रथमच अशा भल्या मोठ्या शर्यत येत मित्रांनो येत आहे बघा. मोठं असं आयोजन आयोजकांचं हे इथं मंडप आहे, स्टेज आहे. इथं खासदार साहेबसुद्धा आलेले आहेत मित्रांनो. तर चला मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू का. प- पहिल्यांदाच आपण अशा मोठ्या शर्यती बघायला आलेलो मित्रांनो. बघा, एका सोबत आता नऊ ते दहा गाड्या पळणार आहेत मित्रांनो. पहिल्यांदाच आपण ही मोठी शर्यत बघतोय. आणि आपल्यासोबत आज कोण आले आहेत मित्रांनो, विजय भाऊ आहेत आणि ज्ञानेश्वर भाऊ आहेत. आज पण आपल्या भांगरे सरांची बैल आहेत. चला तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा. आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनल मित्रांनो सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. वा भरपूर सारी पब्लिक आहे. ही सगळी पब्लिक इकडनं गाड्या सोडतात. हे बघा, भरपूर सारी गर्दी, अजून काही गाड्या येऊ राहिलेत. आणि सुरुवात झाली, सहाव्या फेरीला आपली बैलजोडी पळणार आहे भांगरे सरांची. हे बघा, गाड्या इकडनं सुटतात, तिकडे पण आपण जाऊन बघणार आहोत.
मग काहीतरी सेकंद.
चला, ह्या मोठ्या शर्यतीचं कसं आयोजन असतं ते तुम्ही या व्हिडिओद्वारे बघू शकता. आणि कोण एक लाख किमतीचा मानकरी होतो ते पण तुम्हाला या व्हिडिओद्वारे बघायला भेटेल मित्रांनो. तर चला, आपला गट नंबर सहामध्ये आपल्या बैलांची नाव आहेत. तिथं आपला पेर आहे बा, आपले हरण्या बैल भांगरे सरांचा, त्याला जोडी आपला टाकेचाच एक बैल आहे. अशी यांची सहा गट नंबर सहामध्ये प्रेक्षणीय लढत बघायला भेटणार आहे आपल्याला. तर चला मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा. जाऊयात आपण निकाल रेषेकडं. हे बघा, भरलं मोठं स्टेज आहे. इथं कॉमेडिकल, इथं खासदार राजा भाऊ वाजे हे सुद्धा इथं उपस्थित आहेत. आणि मोठी अशी स्पर्धा आहे मित्रांनो. तर आपला बैल खाली पळायला गेला, तो बैलच आता वरती येणार आहे. बघू आपण पहिल्यांदाच ह्या मोठ्या शर्यतीमध्ये भांगरे सरांनी बैल आणलेत आपले, त्यांच्यासोबत आपण ह्या बैलगाडा शर्यत बघण्यासाठी आलो मित्रांनो. तर चला, तुम्ही आपल्यासोबत हा व्हिडिओ कंटिन्यू बघा, कशा पद्धतीने शर्यत असते. अनेक मित्रांना माहिती तर असेल, पण तो आज तुम्हाला बघायला भेटेल मित्रांनो.
तर अशा पद्धतीने मित्रांनो या बघा इकडनं गाड्या सुटलेल्या ती. <clears throat> तर बघू आपला हरण्या बैल आहे बघा, गाड्या आल्या ती. दोन नंबरला पळतोय मित्रांनो आपला बैल, आपल्या सरांचा बैल. एक नंबरला ही गाडी वंजारवाडीकरांची आहे बघा. हा दोन नंबरला आपला हा बैल, त्याचा स्पीड एक नंबर आहे मित्रांनो. तर बघा अशा पद्धतीने स्पीड मारलेला बैलाने. <clears throat> आपण काही गट पास झालो नाही मित्रांनो, कारण आपला आजचा दिवस नव्हता. अजून एकदा आपण राऊंड मारणार. खूप मोठ्या मापाची बैल, खूप मोठमोठी हिंद केसरी झालेले बैल या मैदानात आपल्याला बघायला भेटणार आहेत. तर बघू कोणते कोणते बैल आलेत आपण बघणार आहोत. चला तर मित्रांनो ग्राउंड बघूया, तुम्ही खेळ कंटिन्यू बघा. बघा अशा खूप स्पीडनं बैल पळत येतात आपल्याकडं, त्यामुळं सावधगिरीनं बसायला लागतं इथं. तर पहिल्यांदाच आपण अशा सुट्टी बघतोय मित्रांनो, अशा नऊ दहा गाड्या एका सोबत पळताना. आपण यूट्यूबला बरेच वेळा लाईव्ह शर्यत बघितली होती, परंतु आज आता आपण प्रत्यक्षात बघायला आलो आहे. बघा अशा पद्धतीने सुट्टी करतात बैलांची, बघा असे पकडतात, पुढे झेंडा पंच असतो, परंतु वेळोवेळी बैल खूप इकडे तिकडे होत असतात, त्याच्यामुळं खूप अवघड असतं बैलांची सुट्टी करणं पण आहे. बघा सगळे बैल सरळ उभे असतात, पण कोणता तरी बैल एक वाकडा झाला तर पुन्हा एकदा सर्व बैलांना एक फटका बसतो. समोर तो झेंडा पंच आहे, तो जेव्हा झेंडा खाली करेल तेव्हा हे बैल पळणार आहेत मित्रांनो. आपण पहिल्यांदाच हे बघतोय, आपण यूट्यूबला गज बघतो व्हिडिओ, पण आज आपण प्रत्यक्षात बघायला आलोय. तर जेव्हा तो झेंडा खाली करेल तेव्हा शू केलं का सगळी बैल अशी एक सरळ रेषेत पळतात, आणि जो बैल ह्या तासामध्ये जाईल तो तो ती गाडी फेल ठरली जाते मित्रांनो. तर चला बघूयात आता हे बैल कशा पद्धतीने सुटले जातात आणि कशा पद्धतीने हा गट पास होतोय, कोणता बैल पास होतोय हे आपल्याला बघायला भेटेल मित्रांनो. हे बघा खूपच ताकदीची बैल आहेत मित्रांनो, खूप लांब लांब शिंग, खूप मोठ्या मापाची बैल, खूप सरावाची बैल आहेत मित्रांनो. तर चला आजचा हे बघा अशा पद्धतीने बैल सुटली का असा सगळीकडे धुराळच उडून जातो मित्रांनो. खूप पब्लिक असते त्यांच्या मागं, आणि ते बैल पुढं आपण निकाल रेषेकडे जातात मित्रांनो. जशी वाऱ्याच्या वेगामध्ये काही सेकंदामध्ये बैल गट ही जी पाटी आहे ती पाटी पास करतात. हे बघा इतका स्पीड असतो बैलांना, आपल्या डोळ्याच्या पारणं फिरून जातं मित्रांनो. खूपच बेकार बैल पळतात मित्रांनो. आणि मग पुढं जी आपली निकाल रेषा असते त्याच्या पुढे जो बैल प्रथम येईल त्याचा नंबर घेतला जातो मित्रांनो, तो गट पास. सेमी तीन टाईम बैल पळावे लागतात तेव्हा आपला नंबर येतो मित्रांनो. फायनलसाठी पात्र होण्यासाठी अजून आपल्याला सेमी फायनल फायनल असं खेळावं लागतं.
तर बघा हा ड्रायव्हरचा आनंद आहे मित्रांनो गट पास झाल्याचा. तर अशा पद्धतीने मित्रांनो व्हिडिओ खूप भारी होणार आहे, कंटिन्यू बघा तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर पुन्हा एकदा आपल्या दोन वासरांची गाडी जुंपली जाणार आहे, त्याची तयारी झाली आहे. बघा हा बैल आहे, हा आणि त्याला जोडी हा आहे. अशा या दोन बैलांची आता सत्तावीस गट नंबर सव्वीसमध्ये त्याची नोंद आहे. अशा आपले चार नोंदी आहेत मित्रांनो, चार टाईम बैल पळवणार आहेत आपले भांगरे सर, तसेच आपले भाऊ आहेत. आता हे बैलांची पाळी बघू, हे बैल कशा पद्धतीने पळतात, कारण आपल्या बैलांना घोडा बैलांची सवय असल्यामुळं दोनच पाट्यांची सवय, इथं ह्या पाठीमधून त्या पाठीमध्ये बैल जातात, त्याच्यामुळं आपली गाडी फॉल ठरली जाते मित्रांनो. तर बघूयात कशा पद्धतीने आपले बैल पळतात. अजून विजू भाऊ चाललेत, सर्वच गँग.
गाडी आली का?
आणि इथं भली मोठी स्क्रीन होती मित्रांनो, गर्दी वाढल्यामुळं आपल्याला बघायला इकडं खूपच गर्दी वाढली होती मित्रांनो आता, त्याच्यामुळे ना मग ते आपण स्क्रीनवर बघ निकाल बघत होतो मित्रांनो. स्क्रीनवर पण आपण निकाल बघायला ही सुविधा होती मित्रांनो. खूप मोठी अशी नाशिक जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच ह्या मोठ्या शर्यतीचं आयोजन होतं मित्रांनो. अशा या गाड्यांचा धुराळा.
पुणे आणि मिथून ही गाडी लॉबी असल्यामुळे तो निकाल कॅन्सल केला जातो आणि तास क्रमांक एक मधून पलीकडे राजू दादू पांगरे बाजीराव मामा शिरसगाव या गाडीला निकाल दिला जातो. क्रमांक बत्तीस पोहतोय आणि बत्तीस मध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्या पळतात, आपण लक्ष द्या कोण कसा कुठून पळतोय, बाद कोण झाला. बत्तीस पळतोय, बत्तीस मध्ये लढत लढत चालू आहे. बैला पाहता ड्रायव्हर गाडी आणतात शेवटच्या क्षणापर्यंत. हार्दिक अभिनंदन. त्यांनी स्टेजकडे सुटला आणि छत्तीस मध्ये या ठिकाणी लढत चालली. गाड्यावरती लक्ष द्या. मध्ये आठी आणि तटीची लढत चालू आहे. कोण होतो सेमीला.
तर बराच वेळ आपण भुकावलो होतो मित्रांनो, सकाळी लवकर निघलो त्याच्यामुळे विजय भाऊनी मस्तपैकी आपल्याला गरमागरम वडापाव घेऊन आला होता. तसेच आपण घरून भाकरी पण आणली होती. तर चला तर मित्रांनो आपण पहिल्यांदा जेवण करू, कारण भरपूर भूक लागली होती मित्रांनो. तर चला जेवण करून पुन्हा एकदा आपण शर्यती बघायला जाणार आहोत. भरपूर सारे अजून फेरे बाकीच, टोटल सत्तेचाळीस फेरे आहेत, सत्तेचाळीस ते अठ्ठेचाळीस फेरे आहेत. तोपर्यंत आपण जेवण करून घेऊयात. तर आपले जेवण झालं तोपर्यंत से गटपास झालेली बैल सेमीसाठी पळण्यासाठी झाली होती. बघा खूप मोठमोठ्या मापाची बैल, त्याच्यावरती असं नंबर लिहिलं लिहिलं असतो मित्रांनो, जे बैल गटपास झाले होते त्यांचा. आता सेमीमध्ये कोणकोणती बैल विजयी होतात ते आपल्याला बघायला भेटेल मित्रांनो, त्याच्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू बघा. सेमी चालू झाला, त्यानंतर फायनल चालू होईल. बघा खूप भारी भारी बैल आहेत मित्रांनो.
आणि एक मध्ये लढत चालू, गाड्यावरती लक्ष द्या. आणि दुसरा लढत पाहायला मिळते एका आणि अतिशय सुंदर अशी लढत. फुटला आणि दोन मध्ये लढत चालवले. चार गाड्या चार गाड्यांमध्ये लढत आहे. दोन होते दुसऱ्या सीमेमध्ये दुसरा गुलालाचा मानकरी कुणाच्या नशिबी गुलाल आहे. आणि आज सुंदर गाडी पळते निलकारी भोलाची पड्याल महबूब आहे. दोघांच्यात अतिशय सुंदर लढत. तास क्रमांक दोन मधून पळगाडी किरण शेठ काळे वंजारवाडी या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. स्टेज पशी मोबाईल आहे तुमचा, माईक पशी मोबाईल जमा झालेला आहे. आला पक्का.
नऊ नंबर तास बैलगाडा मालकांचं असं म्हणणं आहे, नऊ नंबर तास बाहेर उभे राहा. ए पुढारी लोक, ए बाबा, ए अप्पा, ओ बाबा बाहेर उभे राहा तुम्ही.
तर मैदानामध्ये फायनलचा फेरा सुरू होणार आहे बघा, फायनल चालू होणार जरा. तर बघू आजच्या मैदानाचा फायनलचा मानकरी कोण होतोय. चालतं मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
उभा राहा, पलीकडून उभा राहा. जाऊ आता घ्या मुलाखत.
बैलाचं घेऊन आधी
या नाही नाही या नावी.
कुठला बैल दादा?
नेवासा सलबतपूर,
नेवासा सरबत.
मालकाचं नाव
मनोज जंजाळे, सलाबतपूर.
पापा पापाबाई पण आहे.
आणि बैलाचं नाव?
बैलाचे नाव पब्लिकचा आशिक चिमण्या म्हणून ओळख येते.
चालेल, फायनलसाठी पात्र झाला, तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
हा, चला. कुठले दादा बैल?
सलाबतपूर, नेवास तालुका, चिमण्या.
सलमतपूर. काय नाव आहे बैल मालकाचं?
मालकाचं पापा शेख मनोज जंजाळे,
कुठं आलं ते तुमचं गाव?
नेवास तालुका.
नेवासा.
तुमच्या लोकांनी रात्री आल्यावर काय करायचं?
अहो घरी गेल्यावर तुम्हाला आम्ही जे बोललोय ते ऐकायचं असेल ऑनलाईन तर आत्ता मागे करा, नसेल ऐकायचं तर वरचं तिकीट आपल्या या ठिकाणी लवकरच कटेल.
तर फायनल चालू व्हायच्या अगोदरची गर्दी मित्रांनो. हे बघा, फायनल बघण्यासाठी इतकी पब्लिक होती, तर खूप सारी पब्लिक होती मित्रांनो. सगळीकडे गाजावाजा गोंगाट होता मित्रांनो. आपण स्क्रीन जवळ थांबलो होतो आणि हे समोरची पब्लिक मित्रांनो, इतकी गर्दी होती स्क्रीन बघण्यासाठी, तशीच फायनल बघण्यासाठी इतकी गर्दी होती मित्रांनो.
सगळ्याचा विचार करा.
तर आमाप गर्दी होती. पहिल्यांदाच आपण इतकी गर्दी बघितली होती शर्यती बघण्यासाठी मित्रांनो. खूप गर्दी असते मित्रांनो. तर बघा समोर डी जे, डी जेवरती तेवढीच पब्लिक आहे आणि इकडे पाठीच्या समोर जेवढी पब्लिक आहे तेवढीच बैल जिथून सुटतात तिथं पण तेवढी तितकीच गर्दी आहे मित्रांनो. खूप म्हणजे खूप मोठी. तर हे बघा इथं आपले मित्र पण सबस्क्रायबर पण आपल्याला इथे भेटलेत. हे बघा हे दोन मित्र घोटीची वाडीकडचे मित्र आहेत आपले. ते पण बैलगाडी, त्यांची पण बैलगाडी आहे, घोडागाडी आहे. हे बघा इतकी गर्दी आहे मित्रांनो. <coughs> तर फायनली मित्रांनो फायनलच्या गाड्या सुटल्या आणि असा धुरळा झाला मित्रांनो. एवढी पब्लिक, ती पब्लिक मागं हाणण्यासाठी आयोजक ढेकळाचा वापर करत होते. तर फायनली मित्रांनो फायनलचा निकाल लागला मित्रांनो. हे बघा औरंगाबादकडची जी बैल आहेत ते एक नंबरला पळतात मित्रांनो. हे बघा आणि खूप सुंदर अशी गाडी पळालेली आणि सुंदर अशी ही मित्रांनो फायनलची शर्यत झाली. त्यानंतर पब्लिकचा जल्लोष बघण्यासारखा होता मित्रांनो. सगळीकडे गर्दीच गर्दी, सगळीकडे जल्लोष.
हो ड्रायव्हर.
तर ही बैलजोडी होती मित्रांनो जी फायनलसाठी पात्र झाली होती मित्रांनो. बघा खूप सारी पब्लिक त्यांच्या मागं होती, कारण इतकी तुफान वेगाने पळणारी बैलजोडी आहे मित्रांनो ही औरंगाबाद शहरामधली मित्रांनो. आणि खूपच जल्लोषामध्ये हे बैलजोडी घेऊन चाललेले त्याचे.
मालक चालक सर्वच बघा, हा एक बैल होता आणि त्याला जोडी हा बैल होता मित्रांनो. दोन्ही एकाच मालकाचे बैल आहेत आणि खूप भारी पळाले. हा आनंद नाही मित्रांनो शर्यत जिंकल्याचा, तो आनंद तुम्ही या मालकाच्या चेहऱ्यावरती पाहू शकता मित्रांनो. नाशिक जिल्ह्याचे प्रथम क्रमांकाचे मानकरी, प्रथम शर्यत भरली होती त्या शर्यतीचे मानकरी हे मालक आहे बघा मित्रांनो. खूप आनंदित, हात मिळवला आपल्यासोबत, खूप भारी वाटलं मित्रांनो.
सारखं दुसरं मैदान आमच्या नाशिक जिल्ह्यात झालंय,
चांगले.
थांबा दोन मिनिटं.
आम्हाला खूप आनंद वाटतो.
तर कसं काय मैदान बरोबर?
मैदान म्हणजे सुपर फास्ट पुसेगाव नंतर दुसरा नंबर म्हणजे आमच्या नाशिक जिल्ह्याचा आर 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 सगळ्याची वाट लावणारा मैदान आहे आमचं.
खतरनाक खतरनाक.
खतरनाक.
तर मैदान संपल्यानंतर सर्वांचीच घाई झाली होती, इकडे तिकडेच गाड्या घेऊन आपल्या आपल्या घरी जायचे मित्रांनो. बघा इथं फायनलच्या मानकरीची बैलच मित्रांनो, इथं या तंबूमध्ये हे बैल होते. तर चला मित्रांनो, आपण पण निघालो आहोत घरी आता. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंट करून सांगा मित्रांनो. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल मित्रांनो सबस्क्राईब नक्की करा. बघा खूप सारी ट्रॉफिक आहे आता सध्या, आपण चाललेलो आहोत. तर खूपच गर्दी होती मित्रांनो, पहिलंच मैदान होतं नाशिक जिल्ह्यातलं. तर मैदान कसं वाटलं तुम्हाला नक्की कॉमेंट करून सांगा मित्रांनो.
आजचं मैदान झालेलं आहे आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कॉमेंट करून सांगा. आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. चला भेटूया पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओ.